नमस्कार, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar Show. मंडळी, 12 फेब्रुवारी 2025 पासून देशामधले बौद्ध मंडळी हे आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांचं मोठं आंदोलन सुरू आहे, परंतु या आंदोलनाची खबर आपल्याला वृत्तपत्रांमध्ये कुठं वाचायला मिळत नाही आहे. कुठल्या TV चॅनलवरती आपल्याला या वृत्ताची दखल घेतली गेलेली आहे हे चित्र दिसत नाही आहे. बौद्ध जनांची ही जी चळवळ सुरू आहे, हे जे आंदोलन सुरू आहे, हे बोधगया या बौद्ध धर्मामधल्या एका पवित्र स्थानाच्या मालकी हक्का संदर्भामध्ये त्यांचं हे आंदोलन सुरू आहे. याच आंदोलनाच्या संदर्भानं आणि त्याची पार्श्वभूमी समजून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण करत आहोत. मी तुमचं परत एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत करतो आणि मी सुरुवातीला विनंती करतो की आपण लोक माझ्या व्हिडिओजना पसंती देताय. खरं तर तुमची पसंती मला लाईक बटनाद्वारे कळायला हवी, परंतु आपण केवळ व्ह्यू करताय आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरून जाताय. तर मी सुरुवातीलाच तुम्हाला विनंती करतो की आपण माझ्या चॅनलला लाईक करावं आणि शक्य झाल्यास सबस्क्राईब करावं. तर मी मंडळी, आज आपण जो विषय आपण विचारात घेतोय, ज्या विषयावरती चर्चा करणार आहोत, तो विषय आहे बिहारमधल्या महाबोधी महाविहार या बौद्ध धर्मातल्या पवित्र स्थानाबद्दल आणि ते स्थान, त्या स्थानाचं मालकी हक्क मिळावा किंवा ताबा मिळावा यासाठी बौद्ध लोकांनी उभा केलेल्या चळवळी संदर्भामध्ये. खरं तर हे स्थान का महत्त्वाचं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. बोधगया हे गया या जिल्ह्याच्या ठिकाणापासून एक तासाभराच्या अंतरावरती आहे. तर बिहारची राजधानी पाटणा, या पाटणापासून ते 96 ते 100 125 किलोमीटर अंतरावरती आहे. बोधगया हे एक महत्त्वाचं स्थान आहे. बौद्ध धर्मातल्या पवित्र स्थानापैकी हे एक स्थान आहे. याचं कारणही तसंच आहे. गौतम बुद्ध यांचा जन्म नेपाळमधल्या, आजच्या नेपाळमधल्या लुंबिनी येथे झाला. गौतम बुद्धाच्या आयुष्यामधली 4 ठिकाणं महत्त्वाची मानली जातात, पवित्र मानली जातात. बौद्ध धर्मीय लोक या ठिकाणांना अतिशय महत्त्व देतात. त्यापैकी गौतम बुद्धाचा म्हणजे सिद्धार्थ गौतमाचा बुद्धत्व प्राप्ती होण्यापूर्वी त्यांना सिद्धार्थ गौतम म्हणून ओळखलं जात असायचं. शाक्य कुटुंबामध्ये, शाक्य कुळामध्ये त्यांचा जन्म झाला. लुंबिनी या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. आजच्या नेपाळमध्ये हे ठिकाण आहे. त्यानंतर त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं. बुद्धत्व प्राप्त म्हणजे ज्ञानप्राप्ती जी झाली ते बोधगया या ठिकाणी.
त्याचबरोबर त्यांनी आपलं पहिलं प्रवचन, ज्या पहिल्या 5 परिव्राजकांना, संन्यासांना त्यांनी जे पहिलं प्रवचन दिलं ते सारनाथ इथं दिलं. हे तिसरं ठिकाण बौद्ध धर्मीयांच्या दृष्टिकोनातनं पवित्र असलेलं. आणि बुद्धाच्या आयुष्यातलं शेवटचं ठिकाण, चौथं ठिकाण जे अतिशय पवित्र मानलं जातं, महत्त्वाचं मानलं जातं, ते म्हणजे कुशीनगर, ज्या ठिकाणी गौतम बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं. हे ठिकाण देखील बौद्ध धर्मीय अतिशय पवित्र मानतात. गौतम बुद्धाच्या जीवनामधले हे चार महत्त्वाची स्थळं लुंबिनी, बोधगया, सारनाथ आणि कुशीनगर या चार स्थळांना बौद्ध धर्मीय अतिशय महत्त्व देतात. त्यापैकी गौतम बुद्धांच्या जीवनाला कलाटणी देणारं जे महत्त्वाचं जे स्थळ ते म्हणजे बोधगया, ज्या ठिकाणी गौतम बुद्ध यांना बुद्धत्व प्राप्ती झाली. खरं तर ते दुःखमुक्तीचा मार्ग शोधण्यासाठी बाहेर पडले होते, घरच त्यांनी सोडलं होतं, ते राजघराण्यामध्ये जन्माला आलेले होते, परंतु राजघराण्याचं त्यांचं जे आयुष्य होतं, सुखानं भरलेलं जे आयुष्य होतं, ते त्यांनी त्यागलं आणि दुःखमुक्तीसाठी आणि मानवमुक्तीसाठी, मानवाच्या कल्याणासाठी त्यांनी असा मार्ग शोधून काढण्यासाठी ते बाहेर पडले आणि त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं, त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. ते ठिकाण म्हणजे बोधगया. हे ठिकाण अतिशय महत्त्वाचं आहे. पुढे या बोधगया या ठिकाणी बुद्धाच्या म्हणजे गौतम बुद्धाच्या मृत्यूनंतर, महापरिनिर्वाणानंतर 250 वर्षानंतर सम्राट अशोक यानं इसवी सन पूर्व 3ऱ्या शतकामध्ये इथं एक मंदिर बांधलं. त्यानंतर त्याच मंदिराच्या ठिकाणी इसवी सनानंतर 5व्या ते 6व्या शतकामध्ये गुप्त डायनेस्टी, गुप्त राजवटीच्या कालावधीमध्ये या ठिकाणी नव्यानं मंदिर उभा करण्यात आलं. तेच ते आता जिथं बोधगया या ठिकाणी जे मंदिर आहे तेच ते मंदिर आजही उभं आहे, जे इसवी सनानंतर 5व्या ते 6व्या शतकामध्ये बांधलं गेलेलं आहे हे मंदिर. आणि त्याचबरोबर गौतम बुद्धांचं आसन, ज्याला वज्रासन असं म्हटलं जातं, जे सोन्यानं मढवलेलं आहे ते मंदिर, ते वज्रासन, त्याचबरोबर हे बोधगयाचं टेम्पल, आणि त्यानंतर ज्या ठिकाणी ज्या बोधिवृक्षाच्या खाली गौतम बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालं तो बोधिवृक्ष, खरं तर तो पिंपळ, परंतु पिंपळाला बौद्ध धर्मीय लोक हे बोधिवृक्ष मानतात, कारण त्याला ते नॉलेज ट्री ऑफ नॉलेज असं म्हटलं जातं, नॉलेज ट्री असं संबोधलं जातं. तो बोधिवृक्ष, तो बोधिवृक्ष देखील आजही आपल्याला तिथं बघायला मिळतो. तर अशा पद्धतीनं हे अतिशय महत्त्वाचं जे मंदिर आहे, या मंदिराच्या परिसरामध्ये वज्रासन आहे, बोधी वृक्ष आहे आणि त्याचबरोबर परिसरामध्ये खूप सारे प्राचीन स्तूप आहेत आणि हा सगळा परिसर बोधगया टेम्पल कॉम्प्लेक्स म्हणून आजच्या घडीला ओळखला जातो. गौतम बुद्धानं जो दिलेला, जो मानवाच्या कल्याणासाठी दिलेला जो धम्म होता त्याचा प्रचार आणि प्रसार खूप मोठ्या प्रमाणावरती झाला. बुद्धाच्या मृत्यूनंतर सम्राट अशोकानं बौद्ध धर्म जगभरामध्ये वाढवण्याचं काम त्यानं केलं. सम्राट अशोक हा देखील सम्राट होता, मौर्य कुळामधला हा सम्राट होता. कलिंगा वार नंतर त्याचं मतपरिवर्तन झालं. कलिंगा वारमध्ये त्यानं जी मानवाच्या जीवाची हानी जी अनुभवली, मानवी संहार जो त्यानं अनुभवला, त्यामुळं त्याचं मन कलुषित झालं, त्याचं मन दुःखी झालं, कष्टी झालं आणि त्यानं बौद्ध धर्माचा स्वीकार त्यानं केला आणि त्यानंतर त्यानं हिंसेला कायमची तिलांजली दिली. तो सम्राट अशोक, या सम्राट अशोकानं बौद्ध धर्माची पताका पुढे खांद्यावरती घेतली आणि अख्खा भारत त्यानं बौद्धमय केला. एवढंच नव्हे तर ब्रह्मदेश, श्रीलंका या ठिकाणी देखील त्यानं बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी आपला मुलगा महेंद्र आणि आपली मुलगी संघमित्रा यांना देखील श्रीलंका सारख्या देशामध्ये त्यांनी पाठवलं. खरं तर गौतम बुद्धांनी सांगितलेली जे तत्व होती, गौतम बुद्धांनी मांडलेली जे तत्वज्ञान होतं, ते तत्वज्ञान सम्राट अशोकाच्या कालावधीमध्ये जसंच्या तसं त्यांचे विचार काही प्रमाणात, काही प्रमाण सोडलं तर त्यांचे विचार आहे तसे त्या पद्धतीनं अस्तित्वात होते. सम्राट अशोकानं हा विचार, गौतम बुद्धांचा हा विचार देश विदेशामध्ये फैलावण्याचं त्यांनी काम केलेलं आपल्याला बघायला मिळतं. पुढे सम्राट अशोक यांचा नातू राजा बृहद्रथ हा जेव्हा राज्य कारभाराच्या त्याच्या कार्यकालाच्या दरम्यान जेव्हा त्याचा कारभार चालू होता त्यावेळेला त्याचा सेनापती पुष्यमित्र शृंग असं म्हटलं जातं, बौद्ध धर्मी असं मानतात की राजा बृहद्रथ याचा सेनापती, त्याचा आर्मी चीफ पुष्यमित्र शृंग यानं राजा बृहद्रथाची हत्या केली आणि त्यानंतर त्यानं बौद्ध धर्मीयांची कत्तल केली असं बौद्ध धर्मीय मानतात. आणि त्याचबरोबर भारतामधनं बौद्ध धर्मीयांना नेस्तनाबूत करण्याचं काम या पुष्यमित्र शृंगानं केलं आणि वैदिक धर्माचा परत एकदा नव्यानं त्यानं पुनरुज्जीवन केलं असं बौद्ध धर्मीय मानतात. काही इतिहासकार याला दुजोरा देतात, काही इतिहासकार याला विरोध पण करतात. पुष्यमित्र शृंग यानं बौद्ध धर्मीयांना नेस्तनाबूत केलं असं काही लोक मानतात. बौद्ध धर्मियांचं असं मत आहे. तर या पुष्यमित्र शुंग यानं बौद्ध धर्माचा जो ऱ्हास केला त्या ऱ्हासानंतर भारतामध्ये वैदिक धर्माची पताका फडकत राहिली आणि पुढं वैदिक धर्मामध्ये असलेल्या जाती व्यवस्था या उच्च निच्चतेच्या कल्पना या पुन्हा एकदा नव्यानं पुनरुज्जीवित झालेल्या आपल्याला बघायला मिळतं. खरं तर पुष्यमित्र शुंग यानं अशा पद्धतीनं बौद्ध धर्मियांचा नाश ऱ्हास केलेला नाही असं काही इतिहासकार मानतात आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला उल्लेख करावा लागतो तो म्हणजे भारताच्या एक खूप महत्त्वाच्या इतिहासकार ज्यांना रोमिला थापर असं आपण ओळखतो, या नावानं आपण ओळखतो, त्या असं म्हणतात की हे पुष्यमित्र शुंग यानं बौद्ध धर्मीयांचा नाश केला आणि त्याचबरोबर सम्राट अशोकानं जे देशभरामध्ये संपूर्ण हिंदुस्थानामध्ये भारतामध्ये जे 84,000 जे स्तूप बांधले होते या स्तूपांची नासधूस करण्याचं काम पुष्यमित्र मित्र शुंग म्हणजे शुंग घराण्यातल्या या पहिल्या राजानं केलं असं म्हणणं हे एक्झॅक्झरेशन आहे असं रोमिला थापर असं म्हणतात. परंतु रोमिला थापर यांच्या विधानाचाच देखील खरपूस समाचार the round table या वेबसाईटवरती घेतला गेलेला आहे आणि पुष्यमित्र शुंग हाच कसा बौद्ध धर्मीय लोकांच्या ऱ्हासाला नाशाला कारणीभूत आहे हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. असो काही असो, परंतु उत्तरोत्तर मात्र बौद्ध धर्म हा भारतामधनं गायब होत गेला हे आपल्याला बघायला मिळतं. परंतु त्याच वेळेला मात्र बौद्ध धर्म मात्र आपल्या शेजारच्या राष्ट्रांमध्ये वाढत गेला. श्रीलंकेमध्ये हा बौद्ध धर्म, बौद्ध धर्माची तत्व खरं तर मूळ स्वरूपामध्ये जपली गेलेली आपल्याला पाहायला मिळतं. चीनमध्ये, ब्रह्मदेशामध्ये बौद्ध धर्म प्रसारित झाला. जपानमध्ये सुद्धा बौद्ध धर्माचा प्रवेश झाला. दक्षिण आशियामधली बरीचशी राष्ट्र आजमितीला बौद्ध आपल्याला झालेली आपल्याला बघायला मिळतात. बुद्ध धर्म या देशांमध्ये अस्तित्वात असलेला आपल्याला बघायला मिळतं. श्रीलंकामध्ये असलेला जो बौद्ध धर्मामधला ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना तुलनेनं या आपल्याला मूळ स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळतात. परंतु मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पुष्यमित्र शुंग यानं जे बौद्ध धर्मीय लोकांचं जे शिरकाण केलं त्या शिरकाणानंतर हळूहळू भारतामधनं बौद्ध धर्माचा ऱ्हास होत गेला. नंतरच्या काळामध्ये बौद्ध धर्मीय लोक अल्पसंख्य प्रमाणामध्येच उरले. दरम्यान 15व्या 16व्या शतकामध्ये बोधगया इथलं टेम्पल जे आहे ते टेम्पल, त्या टेम्पलचा ताबा हा महंतांकडे गेला. महंत म्हणजे मला वाटतंय शैव पंथामधले पंथाचा स्वीकार करणारे हे जे महंत होते, या महंतांकडं बोधगया इथल्या टेम्पलचा, इथल्या मंदिराचा ताबा त्यांच्याकडे गेला आणि त्यानंतर ते टेम्पल महंतांच्या ताब्यामध्येच राहिलं. हे टेम्पल, हे जे मंदिर आहे, हे मुख्यत्वे करून बौद्ध धर्मीय असं मानतात. हे सम्राट अशोकानं मुळात बांधलेलं, नंतर त्याचा जीर्णोद्धार किंवा नव्यानं 5व्या 6व्या शतकामध्ये गुप्त राजवटीमध्ये हे नव्यानं बांधलं गेलेलं आहे आणि मुख्यत्वे करून बौद्ध धर्मीयांचं हे मंदिर आहे असं बौद्ध धर्मीय मानतात. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये त्याचा ताबा, त्याची मालकी आणि त्याचबरोबर त्याची कायदेशीर मालकी ही महंतांकडे गेली. परंतु याला पहिल्यांदा आव्हान दिलं ते म्हणजे 1891, 92, 93चा तो काळ असेल. श्रीलंकेमधनं अनागारिक धर्मपाल म्हणून एक बौद्ध विचारवंत, बौद्ध साधू आपण म्हणूया हवं तर, हे भारतामध्ये आले. बिहारमधल्या बोधगया या बौद्ध धर्मीयांच्या पवित्र ठिकाणी ते आले आणि त्या ठिकाणी त्यांनी वास्तव केलं आणि त्यानंतर त्यांनी बोधगया हे जो परिसर आहे, जो बौद्ध धर्मीयांचा पवित्र स्थळ म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो, त्याचा त्यांनी ताबा मागायला त्यांनी सुरुवात केली. त्यावेळेला भारतामध्ये ब्रिटिश शासन राज्य करत होतं. ब्रिटिशांकडे, त्यावेळच्या ब्रिटिश सरकारकडे अनागारिक धम्मपाल यांनी याचा ताबा बौद्ध धर्मीयांच्याकडं असावा, जगाच्या पाठीवरती पसरलेले बौद्ध धर्मीय जे लोक आहेत त्यांचा याच्यावरती हक्क आहे, अशा पद्धतीनं त्यांनी ताबा मागायला सुरुवात केली. परंतु याला अर्थातच महंतांनी विरोध केला आणि त्यानंतर हा विरोध असाच सुरू राहिलेला आपल्याला बघायला मिळतो. 1949 पर्यंत जेव्हा अनागारिक धम्मपाल यांचा मृत्यू झाला, त्यानंतर पुढे कित्येक वर्षानंतर 1949मध्ये हा प्रश्न ऐरणीवरती जेव्हा आला, परत एकदा यामध्ये बौद्ध धर्मीय आणि हिंदू धर्मीय लोकांमध्ये ज्या वेळेला याच्यामध्ये या मंदिरावरनं खूप मोठा वाद उफाळून आला, त्यावेळेला 1949मध्ये एक ॲक्ट करण्यात आला आणि तोच ॲक्ट म्हणजे बोधगया टेम्पल ॲक्ट म्हणून समजला जातो. आणि त्या ॲक्टनुसार, त्या कायद्यानुसार Bodh Gaya temple management committee, Mahabodhi temple management committee नावाची कमिटी स्थापन करण्यात आली आणि त्याच्यामध्ये बौद्ध लोक आणि हिंदू लोक समसमान असे चार चार, दोन्ही पण बाजूला चार चार लोक अशा पद्धतीनं त्याची रचना करण्यात आली. परंतु त्याचं जे अध्यक्षपद देण्यात आलं ते म्हणजे गया जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं. गया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे कोण असतील त्यांना पदसिद्ध अध्यक्ष नेमण्यात आलं आणि ते हिंदूच असले पाहिजेत असा दंडक केला. म्हणजे हिंदू असणारे गया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे त्या बोधगया टेम्पल मॅनेजमेंट कमिटीचे अध्यक्ष राहणार होते. म्हणजे बारकाईने आपण जर बघितलं तर ही जी समिती जो बौद्ध धर्मीय लोक आणि हिंदू धर्मीय लोक यांच्यामधला वाद मिटवण्यासाठी जी निर्माण करण्यात आलेली होती, तो वाद वाद मिटवण्यासाठी जी समिती नेमण्यात आलेली होती त्या समितीमध्ये एका बाजूला आपल्याला चारच सदस्य केवळ बौद्ध धर्मीय दिसतात, तर दुसऱ्या बाजूला मात्र हिंदू धर्मीय अधिक लोक आपल्याला दिसतात. तर यावरून देखील खूप मोठा वाद पेटला. 2013मध्ये हा जो दंडक करण्यात आलेला होता की बोधगया जिल्ह्याचे गया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे हिंदू असतील आणि तेच त्याचे अध्यक्ष राहतील. परंतु 2013मध्ये जेव्हा हा प्रश्न परत एकदा नव्यानं पेटला त्यावेळेला याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली आणि ती म्हणजे की अहिंदू म्हणजे हिंदू नसलेला जिल्हाधिकारी देखील या समितीचा अध्यक्ष, पदसिद्ध अध्यक्ष राहील अशा पद्धतीची नव्यानं मांडणी करण्यात आली. परंतु गमतीची गोष्ट म्हणजे की आजपर्यंत अहिंदू धर्मामधल्या किंवा अहिंदू समाजातल्या कोणालाही याचं अध्यक्षपद देण्यात आलेलं नाही असं आपल्याला कळतं. दरम्यानच्या कालावधीमध्ये आपल्याला हे बघायला मिळतं की 1956मध्ये भारतामध्ये बौद्ध धर्म स्वीकारण्याची जी चळवळ जी सुरू झाली त्याचं मुख्य प्रवर्तक जे होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषण, जातीव्यवस्था याला विरोध म्हणून त्यांनी आपल्या लाखो अनुयायांसह, कोट्यावधी अनुयायांसह त्यांनी नागपूर इथं त्यांनी दीक्षा घेतली बौद्ध धर्माची. आणि बौद्ध धर्मीय लोक हे म्हणजे नव्यानं बौद्ध धर्मामध्ये अनेक लोक समाविष्ट झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती विश्वास ठेवून विज्ञाननिष्ठ असा बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारला. ही एक घडामोड 1956मध्ये घडलेली होती. 2013मध्ये मी मगाशी सांगितलं त्यामध्ये मॅजिस्ट्रेट म्हणजे गया जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी जे हिंदू नसले तरी देखील त्यांना पदसिद्ध अध्यक्ष बनण्याचा एक नवीन पद्धतीचा कायदा करण्यात आला. परंतु आजपर्यंत आपल्याला असं सांगण्यात येतं की या बोधगया टेम्पल मॅनेजमेंट कमिटीचे अध्यक्ष हे अहिंदू राहिलेले नाहीत. आता मात्र परत एकदा 12 फेब्रुवारी 2025 पासून या बोधगया टेम्पल कॉम्प्लेक्सचं आपल्याकडं ताबा मिळावा यासाठी बौद्ध धर्मीयांनी आंदोलन सुरू केलेलं दिसतं. परंतु या आंदोलनाला आपल्याला बघायला मिळेल की वृत्तपत्रांमध्ये, TV चॅनेल्समध्ये म्हणावी इतकी प्रसिद्धी मिळत नाही. म्हणावी म्हणण्यापेक्षा त्या संदर्भामध्ये कुठेही चर्चा, त्याचा उल्लेख आढळत नाही आहे. आणि अशा पद्धतीनं बौद्ध धर्मीयांचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न, त्यांचा प्रश्न, त्या प्रश्नासंदर्भामध्ये कुठेही चर्चा केलेली आपल्याला केली जात नाही आहे. अशा पद्धतीचं वास्तव आपल्याला दिसतं. मंडळी, आपल्यासमोर बोधगया इथल्या बौद्ध धर्मीयांचं जे पवित्र स्थान असलेल्या टेम्पल संदर्भामध्ये जो वाद आहे तो वाद केवळ आपल्या पटलासमोर मांडण्याचा या व्हिडिओचा उद्देश होता. या व्हिडिओचा उद्देश कुठल्या एका साईडचं समर्थन करणं किंवा कुठल्या एका साईडला विरोध करणं असं नसून केवळ हा जो वाद आहे तो वाद काय आहे हे नेमकं आपल्यासमोर मांडणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. तो माझा खरं तर या व्हिडिओचा उद्दिष्ट होता. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.